श्री नृसिंह सरस्वती नौकेवर स्वार होऊन कर्दळी वनाकडे सरकत असताना त्यांच्या दर्शन व आशीर्वादासाठी साक्षात गंगा पाताळातून प्रगट झाली. त्यांचे चरण धुण्याचे सौभाग्य तिला लाभले. योगीराजांनी पाताळ गंगेस आशीर्वाद दिला. श्री नृ श्री नृसिंह सरस्वतींची शेवंतीच्या फुलांची नौका कर्दळी वनाच्या किनाऱ्याला लागली व त्यांनी हळूवार जमिनीवर पाय ठेवला. आता ते पुन्हा आपल्या योगीराज रूपात दिसू लागले. त्रिशूळ व कमंडलू हाती आला. सूर्य डोक्यावर आला होता. योगीराजांनी चालण्यास प्रारंभ केला. सर्वदूर डोंगर दिसत होते. योगीराजांनी सहा सात डोंगर एका मागोमाग एक असे झपाझप पावले टाकत पार केले. आता थोडा पठाराचा भाग चालू झाला. पठाराच्या किनाऱ्यास असलेल्या एका गुहेत विश्रांतीसाठी थांबले. ही गुहा योगीराजांनी चिरपरिचित होती. बाराव्या शतकात त्यांनी भूतलावर अवतरण केल्यावर याच गुहेत एक परमप्रिय योगिनी महादेवीस त्यांनी आपलं पराशिव स्वरूप दाखवले होते. त्यांना माहीत होते की आता लवकरच परत त्याचे दर्शन त्या योगिनीस मिळणार होते. रात्रीच्या चंद्रविलास गुहेत गुहेबाहेर रातकिड्यांचा आवाज व हिंस्र पशूंचा वावर सुरू झाला. योगीराजांनी डोळे मिटले व समाधिस्थ झाले. सर्व आसमंतात ओंकार घुमला. सकाळ झाली होती. योगीराज गुहेबाहेर येऊन त्रिशूळ कमंडलू घेऊन पुढच्या निबिड अरण्यात निघाले. अरण्यात मोठमोठाले उंच वृक्ष, दगडधोंडे, काटे, गर्द झाडी होती. योगीराज झपाझप चालत होते. त्यांचे तळवे जमिनीच्या वर दोन अंगुष्ठ तरंगत असत. त्यामुळे त्यांच्या चालण्याचा वेग अतिशीघ्र होता. जणू काही वाऱ्यावर स्वार होऊन जात असत. आता जंगल अतिदाट झाले. सूर्याचा प्रकाशही जमिनीवर पोचण्यास धडपडत होता. योगीराज स्वच्छंदपणाने मार्गक्रमण करीत जंगलातील अंतर्भाग असलेल्या एका दरीजवळ आले. दरीत खाली उतरण्यास सुरुवात केली. वाटेत मोठे मोठे खडक व दलदल होती. त्या सर्वांनी लीलया पार करून दरीच्या खालच्या बाजूस एक गुहा होती, तिथे पोचले. गुहा अगदी छोटी होती, पण वरून कुठून तरी प्रकाशाची मंद किरणे येथे असलेल्या नैसर्गिक झरोक्यातून आत येत होती. गुहेत दोन तीन ठिकाणी वरच्या डोंगरातील साठलेले पाणी धडधड कोसळत होते. योगीराज ही जागा पाहून प्रसन्न झाले. त्रिशूळ तेथेच गुहेत रोवला व कमंडलूत वरून कोसळणाऱ्या प्रवाहाचे पाणी भरून पद्मासन घालून बसले. दृष्टी भ्रूमध्यामध्ये खिळवली व आसमंतात ओंकार जागवला. खर्जाच्या आवाजातील त्या ओंकाराने सर्व सृष्टीत चेतना जागृत झाली. त्या दुर्गम अशा कर्दळीवनात निबिड अरण्यात अगदी मोजकी अशी जंगली आदिवासींची वसाहत होती. तिथे जंगली आदिवासी राहत असत. त्या आदिवासींच्या डेऱ्यातील पुरुष, बायका व लहान मुले सर्वच जणांना उपजीविकेसाठी शिकार किंवा काही इतर तत्सम कामे करावी लागत. त्यात तीन मध्यमवर्गीय स्त्रिया होत्या. त्यांची नावे अरिहा, दिविजा व मोही अशी होते. नवरे मंडळी शिकारीस बाहेर पडली की ह्या तिघीजणी मध व फळे गोळा करण्यासाठी जंगलात जायच्या. अरिहा ही खूप धीट होती व जंगलातील वनस्पती तिला अचूक कळत. दिविजा ही थोडी भित्री परंतु अत्यंत प्रेमळ होती.
या दोघींपेक्षाही वयाने मोठी असलेली मोई हिला जरा सर्वांपेक्षा वेगळीच आवड होती. जंगलात गेलेल्या वेळी कुठेतरी एक शांत जागी ती सतत डोळे मिटून अंतरंगात बुडून जायची. अरिहा व दिविजा नेहमी तिला म्हणत, हे काय गं, तू आमच्याबरोबर येऊन काम सोडून आहे सोडून असे काय बसतेस? पण मोईकडे त्याचे उत्तर नसायचे. ती नुसतीच स्मित करून त्या दोघींबरोबर परत निघायची. एक दिवस त्या तिघींजणी फळे व मध गोळा करत दरीजवळ आल्या. संध्याकाळची वेळ होती. त्यांना दरीतील खालील भागात एक प्रकाशाचा झोत खालून वर आकाशापर्यंत सतत जात असलेला दिसला. मोईला त्या काहीतरी विशेष स्पंदने जाणवत होती. त्याची उत्सुकता वाढली, पण अंधार वाढू लागल्यामुळे त्या परतल्या. परतल्यानंतर मोईचे मन अस्वस्थ होते. तिला अजूनही ती स्पंदने सारखी जाणवत होते व ओढून घेत होते. दुसऱ्या दिवशी मोईने अरिहा व दिविजा सांगितले, आज आपण त्या दरीखाली उतरू, तो प्रकाशाचा आकाशात वर जाणारा झोत कुठून येतो ते शोधायचेच. अरिहा लगेच तयार झाली, पण दिविजाला भीती वाटली वाटत होती. शेवटी इतर दोघींच्या दबावामुळे तिलाही हो म्हणावे लागले. तिघीजणी त्या दरीजवळ आल्या. अजूनही तो शुभ्र प्रकाशाचा झोत दरीतून वर आकाशात जातच होता. त्या दरी उतरू लागल्या. अत्यंत कठीण काम होतं ते. दगडधोंडे, काटे, दलदल या सर्वातून सांभाळून चालावे लागत होते. मोईला एक प्रकारची अनामिक ओढ लागली होती. ती भरभर पुढे चालत होती. अरिहा व दिविजा पाठीपाठ चालत होत्या. दिविजाला तर वाटेतील असंख्य काट्यांनी दोन्ही हातांना, दंडांना टोचून टोचून हैराण केले होते. पण आता मोई ऐकायला तयार नव्हती. साधारण दोन तासांनी त्या तिघी दरीत उतरून प्रकाशाच्या झोतात उगमस्थान शोधू लागल्या. तेवढ्यात अरिहाचे लक्ष त्या गुहेकडे गेले व तेथून तो प्रकाशाचा झोत वर जातोय असे दिसले. तिघी मैत्रिणी घाबरत घाबरत गुहेच्या तोंडाजवळ पोहोचल्या. बाहेरच्या सूर्यप्रकाशातून बराच वेळ चालून आल्यामुळे गुहेतील मंद प्रकाशात त्यांना काहीच दिसत नव्हते. अशा प्रकारे मोई आणि तिच्या मैत्रिणी योगीराजांपर्यंत पोहोचल्या. पुढे अब्दुल रहमानची पंचायत झाली. अतिथीस पाणी नाही हे कसे सांगावे? मुले मात्र निरागस व भोळी होती. छोटासा तन्वीर बाहेर धावला आणि म्हणाला, आजोबा, आम्ही तर तीन दिवस पाणी प्यायलो नाही आहोत. आमच्या घरचे पाणी संपलेले आहे. बाजिगा छोट्या भावाला दटावून आत बोलावू लागले. योगीराजांनी अब्दुल रहमानला हाक मारून बाहेर बोलावले व म्हणाले, घरात पाणी नाही म्हणून काय झाले? दारात तर एवढे आहे, त्यातले का देत नाहीस? अब्दुल रहमान बुचकळ्यात पडला. त्याला कळेना की हे बाबा असे का म्हणत आहेत. तेवढ्यात योगीराजांनी हातातील अरबी छडी जमिनीवर आपटली आणि आश्चर्य, खजुरांच्या दोन खुरट्या झाडांभोवती मोठा झरा फुटला. रेतीतून पाणीच पाणी वर येऊ लागले व एक छोटेसे तळे बनले. अब्दुल रहमान व त्याची पत्नी आश्चर्यचकित होऊन पाहत होते. तन्वीर व बाजिंगा आनंदाने टाळ्या पिटून पाणी पाणी म्हणून नाचू लागले. योगीराज अब्दुल रहमानला म्हणाले, मी तुझ्यासाठी तुझ्या या निरागस मुलांनी केलेल्या प्रार्थनांमुळे झमझमचे पाणी दारात प्रगट केले आहे. तुम्ही आता सुखात आनंदात राहा. अब्दुल रहमानने योगीराजांना काही दिवस आपणाकडे थांबा अशी विनंती केली. योगीराजांनी ती मान्यही केली. अब्दुल रहमानचे झोपडे आता त्या तप्त वाळवंटातील ओएसिस बनले होते. काही दिवसांनी योगीराजांनी तिथे मुक्काम केला. दोन्ही मुले योगीराजांच्या अंगखांद्यावर आजोबा आजोबा म्हणून खेळत होती.
बाजिगा योगीराजांना बाबा म्हणून हाक मारायची आणि योगीराजही अत्यंत प्रेमाने तिला बाबाजान म्हणून हाक मारायचे. छोटा तन्वीर तर योगीराजांच्या डोक्यावर चढून बसून खेळायचा. योगीराज अब्दुल रहमानला म्हणायचे, तुझा हा पोर माझा ताज होणार आहे. रोज अब्दुल रहमान झोपड्याबाहेर फाटका तुकडा गालिचा घालून मक्केच्या दिशेने तोंड करून प्रार्थनेस बसायचा. पण गंमत अशी व्हायची की योगीराज तिथे बा जिथे बाहेर बसलेले असत त्या दिशेला गालिचा आपोआप वळत असे. मुले टाळ्या पिटून नाचत असत. अब्दुल रहमान चक्रावला व त्याने योगीराजांना याचे कारण विचारले. योगीराज म्हणाले, अरे त्या पराशिवाला ह्या अरबस्थानच्या रेताडात मीच बसवला व सामवेद उलटा दाव म्हणून दाखवला. त्यामुळे तू कुठेही तोंड करून पराशिवाची प्रार्थना केलीस तर ती माझ्याकडेच वळेल ना. ही तुझी पोरं फार भाग्यवान आहेत माझे प्रत्यक्ष सान्निध्यात त्यांना लाभल्यामुळे. पुढील जन्मी तुझी मुलगी अठराव्या शतकाच्या शेवटी गुलरुख होऊन अफगाणिस्तानात राजघराण्यात जन्म घेईल. पुढे ती सिद्ध योगी होऊन पुण्यनगरीत जाणार. एक अवतरित महात्म्याला हिला पुण्यनगरीत अनुग्रह देण्याचे काम मी दिले आहे. हिच्या सोबतीला माझ्या लाडक्या शंकर बाबालाही पाठवणार आहे. नंतर डोक्यावर चढू घेणार खेळणाऱ्या तन्वीरकडे बोट दाखवून म्हणाले, हा बघ माझा ताज. याला मी तुर्यावस्थेतील योगी बनवून एकोणाविसाव्या शतकाच्या मध्यास माझ्या विशेष कामासाठी पाठवायचे योजिले आहे. तुझा तन्वीर सय्यद मोहम्मद बाबा तजुद्दीन अवलिया या नावाने अनेक चमत्कार करून माझ्या सुफी पंथाचा प्रचार व प्रसार करेल. म्हाताऱ्या अब्दुल रहमानचे डोळे भरून आले. तो सारखा योगीराजांना सलाम करू लागला. योगीराजांचे वाळवंटातील काम झाले होते. त्यांनी आपली छडी उचलली व प्रेमपूर्वक चौघांनाही आशीर्वाद देऊन समोरील उंच रेतीच्या डोंगराकडे झपाझप पावले टाकत चालू लागले व दृष्टीआड झाले. तर मित्रांनो, या भागामध्ये आपण बघितलं की योगीराजांनी त्यांच्या पुढच्या जन्मीच्या त्यांच्या कार्याच्या जे तन्वीर आणि त्याची बहीण होती त्यांना निवडलेलं आहे. तर अशाच प्रकारे अशाच महाराजांच्या अशाच अजून लीला आपण बघणार आहोत पुढच्या भागामध्ये. व्हिडिओवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.